राम राम मंडळी, ऑनलाईन शेतकरी बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा लोणारच्या बाजारातला आहे. लोणारचा बाजार हा सोमवारी भरतो आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला आपल्या एका सबस्क्रायबरनी टाकलेला आहे. तर त्याच्यात त्यांनी जे बैलांच्या किमती तर नाही सांगितलेल्या आहे, पण काही बैलांचे व्हिडिओ किंवा त्या बाजाराचे थोडे व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. तर चला आता पाहूया. तर आता आपण बघत आहे या प्रकारे हा बाजार भरत असतो. हाही चांगला मोठ्या प्रमाणात भरतो आहे बाजार. आणि ज्यांनी आपल्याला, ज्या सबस्क्रायबरने आपल्याला हा व्हिडिओ टाकला त्याचे मी धन्यवाद करतो आहे त्यांनी हा व्हिडिओ टाकल्याबद्दल. जर तुम्हाला या बाजारातला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. मी पुढच्या सोमवारी तोसुद्धा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. चला बघूया आता आपण. चांगल्या जोड्या येत असतात इथे, आपण बघू शकता ह्या.